नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चंपाशष्टी विशेष भरीत रोडगा. पहा इथे छान चमचमीत असं आपलं भरीत तयार आहे, त्याचबरोबर रोडगे तयार आहेत आणि आपला जो खंडोबाचा नैवेद्य आहे तो नैवेद्य तयार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथे आपण भरीत वांगी घेतलेली आहेत. वांगी स्वच्छ धुतली आणि तेल लावलेलं आहे मी आणि तेल लावून थोडेसे आपण असे सुरीच्या साह्याने वांग्याला कट करून घेतलेले आहेत. वांग्याला जेव्हा तुम्ही तेल लावून कट करून घेता त्यावेळेस वांगी छान अशी आतपर्यंत शिजली जातात. आपण ही वांगी गॅसवरती भाजून घेणार आहोत. भरीत वांगं गॅसवरतीच भाजून घ्या, म्हणजे चवीला हे भरीत फार छान होतं. तर हे पहा, इथं मी एक जाळी ठेवलेली आहे गॅसवरती पापड भाजायची आणि त्याच्यावरती ही वांगी आपण भाजून घेऊया. छान अशी खरपूस अशी ही वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. थोडंसं तेल लावा म्हणजे वांगी व्यवस्थित आणि कट मारा चाकूच्या साह्याने, म्हणजे वांगी व्यवस्थित आतपर्यंत शिजतात आणि भाजलीही व्यवस्थित जातात. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही वांगी भाजून होतात. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती असं व्यवस्थित आपल्याला गोल फिरवत फिरवत हे वांगं भाजून घ्यायचं आहे. एकूण 3 वांगी मी इथं भाजून घेतलेली आहेत, पाहू शकत असाल तुम्ही. छान अशी खरपूस आपली वांगी भाजून झाली. आता याची साल आपण काढून घेऊया. वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. छान चवीचं हे भरीत होतं. वांगी थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथं मसाला करून घेऊया. 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या, त्याचबरोबर भाजलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथं. या मिरच्या मी जाळीवरती वांगी भाजून झाली की आपल्या मिरच्या भाजून घेतल्या आणि त्याचं छान असं जाडसर वाटण केलेलं आहे. लसूण मिरचीचं वाटण करून घ्या, छान चवीचं हे भरीत होतं. आणि जाडसर वाटून घ्या म्हणजे छान चवीला लागतं. त्याचबरोबर भरितासाठी लागणारे इथं मसाले घेतलेले आहेत. लसूण मिरचीचं वाटण, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आणि कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. आता वांगी थंड झालेली आहेत. आता या वांग्याचं आपण वरचं साल काढून घेऊया. छान अशी सोलून घ्यायची आपल्याला वांगी ही. सहजपणे हे साल व्यवस्थित निघतं. वांगं असं आपलं छान भाजलं गेलं की ही साल काढायला अवघड जात नाही, पटापट ही साल निघून जाते. पहा इथं अगदी झटपट होणारं भरीत आहे आणि जेवढं झटपट होतंय तेवढं चवीलाही छान लागतं. आज चंपाशष्टी आहे आणि चंपाषष्ठीला भरीत आणि बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवायला लागतो. तर पहा इथे पूर्ण वांगी आपली सोलून झाली. आता आपण ही वांगी मॅश करून घेऊया. आपला पावभाजीचा मॅशर असतो, त्या मॅशरने व्यवस्थित अशी ही वांगी मॅश करून घ्या. आणि इतकी छान ही वांगी व्यवस्थित शिजली की इतकी छान मॅश होतात. हे पहा, अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये रेषा किंवा शिरा ज्या वांग्याच्या राहतात त्या शिरा अजिबात राहत नाहीत.
छान असं ह्या मॅशरच्या साह्याने चांगली व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला असं त्याचं मॅश करून घ्यायची. इथं आता हे भरीताच्या आपल्याला जे वांग्याचं भरीत करायचं आहे त्याच्यासाठी हे वांगं आपलं मॅश करून झालेलं आहे. फार छान असं शिजलं व्यवस्थित की ते मॅशही व्यवस्थित होतं. पहा इथं कुठेही तुम्हाला शिरा दिसत नाही आहेत, वांग्याच्या ज्या शिरा असतात त्या शिरा अजिबात कुठे दिसत नाहीत. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. एक पळीभर तेलावरती हे भरीत फोडणीला टाकूया. तेलाचं प्रमाण तुमच्या अंदाजाने ठेवा. जर इथं शेंगदाण्याचं तेल तुमच्याकडे असेल तर शेंगदाण्याच्या तेलामध्ये हे भरीत वांगं फार छान होतं. तर हे पहा इथं एक पळीभर तेल मी घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला फोडणी करूया. एक छोटे 2 चमचे आपल्याला तेल छान गरम झालं की छोटे 2 चमचे जिरं घ्यायचं. जे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो ते 2 चमचे जिरं घ्या. त्याचबरोबर 2 चमचे आपल्याला मोहरी घ्यायची. झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि जेवढा झटपट होतो तेवढा चवीलाही फार छान लागतो. 2 चमचे हळद घ्यायची, 1 चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आणि जो छोटा आपण चिरलेला कांदा आहे तो कांदा फोडणीला घेऊया. इथं आपल्याला कांद्याच्या पातीचा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे इथं कच्चा कांदा थोडासा कमीच घ्या. 2 चमचे आपण भाजलेले शेंगदाणे घेऊया फोडणीमध्ये आणि छान हे 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला भाजून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मिरची आणि लसणाचं जे वाटण होतं आपलं ते घेऊया. जाडसर मिरची लसूण जाडसर वाटून घ्या म्हणजे चवीला छान होतो. आणि खरपूस असा भाजला आपण ह्या तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचा म्हणजे खमंग असा त्याचा सुवास सुटला की भरीत चवीला फार छान होतं. हे पहा आता ही मिरची आणि लसूण छान खमंग असा परतून घ्यायचा आहे आपल्याला, छान असा सुवास सुटेपर्यंत. मिरची लसूण परतत आलं की आपण याच्यामध्ये कांद्याची पात घेऊया. पातीचा कांदा अवश्य ह्या भरितासाठी घ्या, चवीला भरीत छान होतं. हे पहा एक वाटीभर आपल्याला पातीचा कांदा घ्यायचा आहे याच्यामध्ये, या तेलामध्ये. आता हा पातीचा कांदाही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तो टोमॅटोही एकदम बारीक असा चिरून घ्या, छान चवीचं होतं भरीत हे. पण माझ्याकडे टोमॅटो भरितामध्ये आवडत नाही त्याच्यामुळे मी घेतला नाही. अगदी हिरव्या मिरचीच्या वाटणातला आज आपण इथं भरीत वांगं बनवतोय. पातीचा कांदा छान परतून झाला की आपण जे वांगं मॅश केलं होतं ते वांगं घेऊया. थोडासा पातीचा कांदा शिल्लक होता तोही मी घेतलेला आहे. आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलावरती. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण आणखी थोडंसं जास्त ठेवायचं असेल तर थोडं तेल जास्ती घ्या, छान होतं तेलावरती हे भरीत.
आता एक 2 ते 3 मिनिटासाठी सगळे मसाले परतून झाले की आपण जे मॅश केलेलं वांगं आहे ते घेऊया. झटपट होतं हे भरीत, वेळ लागत नाही आणि जेवढं झटपट होतं तेवढं चवीलाही अप्रतिम लागतं. बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव फार छान लागते. 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घेतलेला आहे. इथं शेंगदाणेही 2 चमचे मी घेतलेले आहेत, त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूटही घेतलेला आहे. एक 2 चमचे फक्त कूट घ्या, जास्ती घेऊ नका. छान असं हे भरीत घट्टसर होतं आणि चवीला छान लागतं शेंगदाण्याच्या कुटामुळे. आता हे मॅश केलेलं वांगं आपण घेऊया आणि हे पुन्हा एकदा सगळं हे वांगं आणि हे सगळे मसाले एकसारखे आपण परतून घ्यायचे. आज चंपाशष्टी आहे आणि चंपाशष्टी विशेष आज आपण इथं वांग्याचं भरीत बनवत आहोत. झणझणीत असं हिरव्या मिरचीच्या वाटणातलं हे भरीत आज बनवतोय आणि झटपट होणारं भरीत आहे, चवीलाही तेवढं छान होतं. तर हे पहा, इथे एक 2 ते 3 मिनिटासाठी संपूर्ण वांगं आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून आता हे पुन्हा एकदा एकसारखं परतून घेऊया. मीडियम गॅसवरती हे भरीत छान परतून घ्या तुम्ही. आणि कांद्याच्या पातीमुळे याला चव अप्रतिम येते. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे एकसारखं आपण करून घेऊया असं. मस्त सुगंध तर एवढा छान ह्या भरिताचा सुटलेला आहे घरामध्ये, फार सुंदर झालेलं आहे हे भरीत. आणि पाहू शकत असाल झटपट झालेलं आहे, वेळ न लागता कोणताही, अगदी पटापट होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच चवदारही होते. आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर आपल्याला वरून टाकायची आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे आणि छान असं हे भरीत आपलं खाण्यासाठी तयार आहे. आता नैवेद्य आपण करूया, रोडगे आपण करून घेऊया. व्हिडिओ फार मोठा होईल त्याच्यामुळे रोडग्याचा मी व्हिडिओ करत नाही आहे, फक्त तुम्हाला भाजलेले दाखवते मी रोडगे. थोडासा पातीचा कांदा वरून घ्यायचा, कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपलं भरीत हे तयार आहे. अशा प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीचं हे भरीत होतं. अगदी आज चंपाशष्टी आहे म्हणून आज हे भरीत केलेलं आहे, पण तुम्ही इतर वेळेसही हे अशा प्रकारे भरीत करून बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर याचा स्वाद घेऊ शकता. छान चवीचं हे होतं.
आता इथं ह्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत आपल्याला वांग्याच्या भरिताबरोबर तोंडी लावण्यासाठी. आणि हे भरीत आपलं तयार झालेलं आहे. आता इथं रोडगे दाखवते मी तुम्हाला. तव्यावरती हे रोडगे मी 4 रोडगे एका वेळेला भाजून घेते. थोडं थोडं पाणी लावूया. एका वेळेला 3 ते 4 रोडगे तव्यावरती छान भाजले जातात. 5 रोडग्यांचा नैवेद्य आपल्याला करायचा असतो. हे पहा, थोडं थोडं पाणी लावायचं आणि असं पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. मिडियम गॅस ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारा हा नैवेद्य आहे. पहा इथे. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव फार छान लागते. आणि हा जो भरीत रोडग्याचा नैवेद्य आहे खरंच हा फार छान चवदार होतो. करून पहा तुम्ही. अशा प्रकारे भरीत हिरव्या मिरचीचं करून पहा. बाजरीच्या भाकरीबरोबर हे हिरव्या मिरचीचं जे भरीत केलेलं आहे झणझणीत चमचमीत, ह्याचा फार छान चव लागते. आता हे एका साईडने भाजून झालेत, आपण दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. थोडंसं उलटण्याच्या साह्याने प्रेस करत करत हे रोडगे भाजून घ्यायचे आपल्याला. 4 केलेले आहेत मी, एक रोडगा नंतर भाजते. आता हे 4 तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारे आपले रोडगेही भाजून झालेत. आता आपण नैवेद्य भरून घेऊया. पहा इथं प्लेटमध्ये मी रोडगे काढून घेतले, त्याच्यावरती हा नैवेद्य आपल्याला भरायचा आहे भरिताचा. त्याचबरोबर आपल्याला पातीचा कांदा नैवेद्याला घ्यायचा. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये आपला मल्हारीचा भंडारा जो आहे, खंडोबाचा भंडारा, तो वाटीमध्ये घ्यायचा आणि ही तळी उचलायची आपल्याला.
धन्यवाद.
छानपैकी असा नैवेद्य करायचा आहे. करून पहा रेसिपी, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.